माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज दत्त जयंती, दत्त जागर, दत्ताचे गाणे. फुलवाले दादा हरद्याना गुंफून, फुलवाले दादा हरद्याना गुंफून, गाणगापूरला जायचं दत्ताला येते जाऊन, गाणगापूरला जायचं दत्ताला येते भेटून. फुलवाले दादा हरद्याना गुंफून, फुलवाले दादा हरद्याना गुंफून, गाणगापूरच्या दत्ताला येते येते जाऊन, गाणगापूरच्या दत्ताला येते भेटून. गुलबर्गा जिल्ह्यात पवित्र गाणगापूर, गुलबर्गा जिल्ह्यात पवित्र गाणगापूर, दत्तगुरु वसले भीमा संगमावर, दत्तगुरु वसले भीमा संगमावर. गुलबर्गा जिल्ह्यात पवित्र गाणगापूर, दत्तगुरु वसले भीमा संगमावर. रूप पाहुणे मन येते येते भरून, रूप पाहुणे मन मन येते भरून, गाणगापूरच्या दत्ताला येते जाऊन, गाणगापूरच्या दत्ताला येते भेटून. फुलवाले दादा हरद्याना गुंफून, फुलवाले दादा हरद्याना गुंफून, गाणगापूरला दत्ताला येते जाऊन, गाणगापूरच्या दत्ताला येते भेटून. दत्त जयंतीचा पहा उत्सव आला, दत्त जयंतीचा पहा उत्सव आला, यात्रा भरती या त्या गाणगापूरच्या देवाला, यात्रा भरते त्या गाणगापूरच्या देवाला. यात्रामध्ये देव देतो येतो फिरून, यात्रामध्ये देवदत्त येतो फिरून, यात्रामध्ये देवदत्त येतो फिरून, गाणगापूरच्या दत्ताला येते जाऊन, गाणगापूरच्या दत्ताला येते जाऊन. फुलवाले दादा द्याना हार गुंफून, फुलवाले दादा द्याना हार गुंफून, गाणगापूरला जायचं आता द्याना येते जाऊन, गाणगापूरच्या दत्ताला येते जाऊन. पान सुपारीचा विडा वाहू चरणासी, पान तुला सुपारीचा विडा वाहू चरणासी, दुःख आपले जीवनाचे सांगू देवाचे, दुःख आपले देव जीवनाचे सांगू देवाचे. धन्य होई जीवन तो जाई शरण, धन्य होई जीवन तो साई शरण, गाणगापूरच्या दत्ताला येते जाऊन, गाणगापूरच्या दत्ताला येते जाऊन. फुलवाले दादा हार्दे गुंफून, फुलवाले दादा हार्दे गुंफून, गाणगापूरच्या दत्ताला येते जाऊन, गाणगापूरच्या दत्ताला येते भेटून, गाणगापूरच्या दत्ताला येते भेटून. दत्त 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 दत्त.